माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसदकडून मानवतेची आगळी वेगळी आषाढी एकादशी साजरी. महिलांना साड्या, वृद्ध महिलांना लुगडे व पुरुषांना धोतर व कपडे तसेच फराळाकरिता साबुदाणा उसळ, फळे व राजगिरा लाडू वाटप. आषाढी एकादशीनिमित्त लाखो विठ्ठल भक्त पंढरपूरच्या वारीला जातात, पण प्रत्येकाला पंढरपूरच्या वारीला जाऊन माऊलीची सेवा करणे शक्य होत नाही. काही माऊली उपजिल्हा रुग्णालय येथे आजारामुळे दवाखान्यात उपचार घेत आहेत. अशा गरजवंत माऊलींची माणुसकीची भिंत सदस्य हे मागील दहा वर्षापासून मोफत अन्नदान व फळे वाटप करून सेवा करीत आहेत. माणुसकीची भिंत उपजिल्हा रुग्णालय मदत केंद्र पुसद येथे आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे प्रथम विठ्ठल रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे पूजन माणुसकीची भिंत सदस्य व महिला सदस्यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करून उपजिल्हा रुग्णालय येथील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना व पुसदमधील गरजूंना फळे, राजगिरा लाडू आणि फराळ प्रसाद म्हणून देण्यात आला. तसेच महिलांना साड्या, वृद्ध महिलांना लुगडे व पुरुषांना धोतर व कपडे वाटप करून मोठ्या उत्साहात आषाढी एकादशीचा सण साजरा करण्यात आला. यावेळेस उपस्थित मान्यवर सुमित भांगडे, हितेश मते, गजानन ठाकरे, मंगेश भगत तसेच महिला सदस्या सौ मोनिका जाधव, शांताबाई जाधव, अर्चना गावंडे, अलका आघाम, पूजा इंगोले, स्वाती भगत, पूजा जाधव, सौ शिवनंदा शिलार, मीरा गव्हाणकर, कांचन दळवी, वंदना कदम, प्रतिभा बुरांडे, रंजना ठाकरे, वैभवी मते, कुमारी गौरी जाधव, कुमारी वैष्णवी जाधव, कुमारी रुद्राणी इंगोले, शेतीनिष्ठ शेतकरी दत्तात्रय जाधव, माणुसकीची भिंत अध्यक्ष गजानन जाधव, पंजाबराव ढेकळे, मधुकर चव्हाण, शांतीसागर इंगोले, मंगेश भगत, आदित्य जाधव, धनंजय आघाम, दीपक घाडगे व पुसद परिसरातील असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.